नमस्कार मित्रांनो मित्रांनो मराठी हिंदी सिनेसृष्टी आणि मालिका विश्वात आपल्या सहज सुंदर अभिनयाचा ठसा उमटवणाऱ्या वाड यांच्याबाबत चिंताजनक वृत्त समोर आलं आहे कलर्स टी व्हीवरील सुमन इंदोरी या हिंदी मालिकेच्या सेटवर निशिगंधा वाड यांचा अपघात झाला आहे त्यामुळे मालिकेतील इतर कलाकारांसह क्रूला धक्का बसला आहे मालिकेतील एका सीनच्या चित्रीकरणादरम्यान वाड घसरून पडल्या त्यामुळे त्यांच्या पायाला दुखापत झाली आहे तातडीने वाड यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे टाइम्स नावच्या वृत्तानुसार अभिनेत्री वाड यांची प्रकृती आता स्थिर आहे डॉक्टरांनी त्यांना काही दिवसासाठी आराम करण्याचा सल्ला दिला आहे तसंच या घटनेनंतर सुमन इंदोरी मालिकेच्या प्रोडक्शन टीमने सुरक्षेच्या कारणास्तव आणि खबरदारीचा उपाय म्हणून चित्रीकरण तात्पुरतं थांबवलं आहे निशिगंधा वाड यांच्या अपघाताबाबत अब प्रोडक्शन टीममधील एका व्यक्तीने सांगितलं की हा अनपेक्षित अपघात होता निशिगंधा मॅडम धोक्याबाहेर असल्यामुळे आम्हाला दिलासा मिळाला आहे त्या एक फायटर आहेत त्यांच्या प्रकृतीत लवकरात लवकर सुधारणा होण्यासाठी आम्ही प्रार्थना करत आहोत याशिवाय प्रोडक्शनकडून चाहत्यांना एक आश्वासन देण्यात आलं आहे भविष्यात असे अपघात टाळण्यासाठी सुरक्षा प्रोटोकॉलची अंमलबजावणी केली जाईल